नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, आगामी काळामध्ये कोणत्या जाहिराती येणार याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आता मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल निवडणुका संपल्याच्या नंतर, आचारसंहिता संपल्याच्या नंतर बऱ्याच विभागामध्ये जाहिराती येणार आहेत. तर ते विभाग कोणते आहेत याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जर मित्रांनो तुम्ही आदिवासी विभाग, महिला बालविकास संरक्षण अधिकारी किंवा इतर विभागामध्ये जर फॉर्म भरले असतील तर मित्रांनो आपण एक सिरीज चालू केलेली आहे, जी म्हणजे मित्रांनो या ठिकाणी मराठी, जी के जी के आणि इंग्लिश या तीन विषयाचे मित्रांनो आपण सध्या व्हिडिओ अपलोड करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये मित्रांनो गणित आणि बुद्धिमत्तेच्यावर सुद्धा काम चालू आहे, त्याच्यासुद्धा मित्रांनो नोट्स बनवणं चालू आहे, त्यावर सुद्धा आधारित मित्रांनो आपल्या चॅनलवर व्हिडिओ बनवले जाणार आहेत. त्यामुळे हे जे काही सिरीज आहे ही सिरीज जर तुम्हाला पाहिजे असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर पहा, आता आगामी काळामध्ये होणाऱ्या कोणत्या पदाच्या जाहिराती तुम्हाला येणार आहेत हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा, या ठिकाणी जर तुम्ही दहावी पास असाल, बारावी पास असाल किंवा कोणत्याही विषयामध्ये जर तुमची पदवी झाली असेल म्हणजे एनी ग्रॅज्युएशन जर असेल तर तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी या ठिकाणी निवडणूक झाल्याच्या नंतर येणार आहे. आता पहा मित्रांनो, या ठिकाणी जर पाहिलं तर सर्वप्रथम पहि पहिली जी काही जाहिरात पडेल मित्रांनो, आरोग्य विभागाची जाहिरात पडणार आहे. पहा, आरोग्य विभागाची जाहिरात या ठिकाणी पडणार आहे. आरोग्य विभागाची जाहिरात पडणार आहे मित्रांनो. आरोग्य विभागामध्ये जवळपास तेरा हजार प्लस पदाची मित्रांनो जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध होण्याची शक्यता दाट आहे. त्याच्यानंतर मित्रांनो महानगरपालिकेच्या सुद्धा जाहिरात येणार आहेत. महानगरपालिकेमध्ये जवळपास संपूर्ण महानगरपालिकेचा जर विचार जर केला तर संपूर्ण महानगरपालिकेमध्ये जवळपास मित्रांनो दोन हजार प्लस जागा या ठिकाणी येणार आहेत. दोन हजार प्लस जागा महानगरपालिकेमध्ये येणार आहेत. त्याच्यानंतर जर पाहिलं तर मित्रांनो त्याच्यानंतर पोलीस भरतीच्या, आता पोलीस भरतीच्या जर जाहिराती जर पाहिल्या तर मित्रांनो पोलीस भरतीच्या जवळपास बारा ते तेरा हजार जागा या ठिकाणी पोलीस भरतीच्या सुद्धा या ठिकाणी डिसेंबरमध्ये बारा हजार पदाची भरती होणार आहे. यामध्ये मित्रांनो जर पाहिलं तर बारा हजार पदाची या ठिकाणी भरती होणार आहे. परंतु एक जे काही गव्हर्नमेंट आहे, गव्हर्नमेंटने मित्रांनो आश्वासन दिले, जर आमचं सरकार, आता विशिष्ट एक गव्हर्नमेंट आहे मित्रांनो, आमचं सरकार जर सत्तेत जर आलं तर आम्ही पंचवीस हजार प्लस केवळ महिला पोलीसची भरती करणार आहोत असं आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे. तर सध्या तरी आपण मित्रांनो बारा हजाराचीच पोलीस भरती होण्याची शक्यता दाट आहे, पंचवीस हजाराची नंतर होऊ शकते, परंतु बारा हजार पदाची भरती मात्र कन्फर्म आहे. त्याच्यानंतर जर भरती जर पाहिली तर त्याच्यानंतर तुमचे ही जे का आपला विभाग आहे मित्रांनो, आता शिक्षक भरतीच्या सुद्धा मित्रांनो पंचवीस हजार प्लस या ठिकाणी जागा येणार आहेत. पहा, शिक्षक भरतीच्या सुद्धा पंचवीस हजार प्लस जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो जी की आपली नगर परिषद आहे, नगर परिषद याचे जे काही जागा आहेत मित्रांनो, नगर परिषदच्या जवळपास साडेतीन हजार प्लस जागा येणार आहेत. पशुसंवर्धन विभागामध्ये मित्रांनो जवळपास साडेतीन हजार प्लस जागा या ठिकाणी येणार आहेत आणि कोषागार विभागाच्या सुद्धा मित्रांनो जवळपास दोन ते अडीच हजार जागा या ठिकाणी प्रसिद्ध होणार आहेत. बऱ्याच ठिकाणी मित्रांनो महाराष्ट्र शासनाच्या बऱ्याच वेगवेगळ्या विभागामध्ये बरेच पदं या ठिकाणी रिक्त आहेत, त्यामुळे क्लार्कसुद्धा भरती या ठिकाणी मोठी असणार आहे. त्यामुळे निवडणूक झाल्याच्या नंतर तुम्हाला एक सुवर्ण संधी या ठिकाणी असणार आहे. या संधीचा जर तुम्हाला चांगल्या प्रकारे जर यश मिळवायचं असेल आणि या संधीचा जर तुम्हाला चांगल्या प्रकारे जर लाभ घ्यायचा असेल तर आत्तापासून मित्रांनो चांगल्या प्रकारे अभ्यास करणं गरजेचं आहे.
कारण की मित्रांनो कुठल्याही निगेटिव्ह गोष्टीला जर तुम्ही बळी पडत जर असाल तर मित्रांनो तुम्ही तुमच्या यशापासून दूर जाणार आहात. त्यामुळे कुठल्याही प्रकारे निगेटिव्ह न होता चांगल्या प्रकारे अभ्यास करा, शंभर टक्के यश हे तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये जर तुम्हाला यश मिळवायचं असेल तर आत्तापासून चांगल्या प्रकारे अभ्यास करणं गरजेचं असणार आहे. हा दृष्टिकोन विचार ठेवून आगामी काळामध्ये होणारी महिला व बालविकास संरक्षण अधिकारी पदाची भरती, समाज कल्याण विभागाची भरती, आदिवासी विभागाची भरती, तसेच मित्रांनो अंगणवाडी मुख्य सेविका, त्याच्यानंतर अंगणवाडी अंगणवाडी मुख्य सेविका आणि अंगणवाडी जे काही अंगणवाडीमध्ये वेगवेगळे जे काही पदे मदतनीस असेल या पदाची सुद्धा भरती होणार आहे. त्या दृष्टिकोनातून आपण टी सी एस आणि I B P S पॅटर्ननुसार मराठी जी के आणि या ठिकाणी इंग्लिश स्टार्ट केलेले याचे व्हिडिओ आतापर्यंत आपले सहा झाले. तर जर ते व्हिडिओ पाहिले तर शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. तर मित्रांनो आपली प्लेलिस्टसुद्धा या प्लेलिस्टमध्ये सुद्धा जाऊन तुम्ही ते संपूर्ण व्हिडिओ पाहू शकता आणि आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्ही घवघवीत यश मिळवू शकता. तर हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो, पुन्हा भेटतो एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.